सर्वांना जय ज्योती, जय सावित्री, जय सावता. अकरा मे रोजी ज्योतिराव फुले यांना महात्मा ही पदवी प्रदान केली गेली. त्यानिमित्त तुम्हा सर्वांना याविषयीची सविस्तर माहिती प्रदान करण्यासाठी मी प्राध्यापिका डॉक्टर अलका झाडे, सावित्री न्यूज चॅनलचे अध्यक्ष या नात्याने तुमच्यासमोर माझे विचार मांडण्याचा प्रयत्न करते आहे. सावित्री शक्तिपीठाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय कुळधरण सर यांच्या मार्गदर्शनाने आपण सर्व सावित्रीच्या लेखी सतत कार्यरत असतो. अकरा मे महात्मा पदवीदानाने आपले आराध्य दैवत ज्योतिराव फुले विभूषित झाले आणि त्यांच्या कार्याचा मनाचा मोठेपणा आपोआपच सिद्ध झाला. त्याचीच पार्श्वभूमी मी तुम्हाला आज समजावून सांगणार आहे. ज्योतिराव फुले हे मानवतेचे कर्ते सुधारक होते. दीनदलितांचे कैवारी, त्यांची निस्पृह अशी वृत्ती, आदर्श असे चारित्र्य आणि महान सामाजिक कार्य, कामगार, शेतकरी यांच्या न्यायासाठी त्यांनी केलेलं कार्य, स्त्री शूद्रादी शूद्रांसाठी त्यांनी केलेलं भरीव असं कार्य, शिक्षणासाठी उचललेलं त्यांची त्यांनी क्रांतिकारक असं जे यशस्वी पाऊल उचललं, या सर्व निस्वार्थ कार्याची पावती म्हणजे महात्मा ही पदवी. तसे तसे तर त्यांचे अनेक वेळा सार्वजनिक सत्कार झालेत. ब्रिटिशांनी सुद्धा त्यांचा भव्य असा सत्कार केलेला होता. परंतु त्याहीपेक्षा महात्मा ही पदवी त्यांना जी बहाल करण्यात आली तो सत्कार मात्र फार मोठा होता आणि मानाचा होता. यामागची थोडी पार्श्वभूमी तुम्हाला समजावून सांगते. बडोद्याचे राजे श्रीमंत सयाजीराव गायकवाड यांनी राज्यकारभार हाती घेतल्यानंतर ज्योतिरावांचं कार्य जे आहे ते प्रत्यक्ष त्यांनी अनुभवलं. त्यांच्या गुणांनी ते प्रभावित झाले आणि सयाजीराव गायकवाड यां ज्योतिरावांच्या ज्योतिराव फुल्यांचं जे परखड असं व्याख्यानं असायचे त्या व्याख्यानांचे ते खरे चाहते होते. त्यांनी फुल्यांना अनेकदा आपल्या आपल्याकडे भेटायला बोलावलं. ते नेहमी ज्योतिरावांच्या कार्याची वाहवा करायचे. स्तुती करताना म्हणायचे की हा खरा महात्मा आहे. महात्मा म्हणजे महान असा आत्मा. ज्योतिरावांची खरी ओळख त्यांना झालेली होती आणि त्यामुळेच त्यांच्या त्यागी व्यक्तिमत्वाला महात्मा गौतम बुद्धाप्रमाणे हा आधुनिक महात्मा आहे असे ते संबोधत असत. आणि या महात्मा पदवीचे खरे मानकरी ज्योतिरावच आहे हे ओळखून ज्योतिरावांना साठ वर्ष पूर्ण झालीत हे निमित्त साधून सत्यशोधक समाजाचे जे कार्यकर्ते आहे वंडेकर आणि गिरणी कामगारांचे नेते जे आहेत नारायण मेघाजी लोखंडे यांनी पुढाकार घेऊन हजारो चाहत्यांच्या उपस्थितीमध्ये सर्वांच्या आग्रहास्तव सर्व साक्षीने अकरा मे अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी मुंबईच्या कोळीवाडा सभागृहामध्ये ज्योतिराव फुलेंचा भव्य असा सत्कार कर करण्यात आला आणि त्यांच्या हजारो चाहत्यांनी तो सत्कार घडवून देखील आणला.
व शेकडो मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अतिशय जल्लोषामध्ये स्वयंस्फूर्तपणे महात्मा ही बहुमानाची पदवी त्यांना प्रदान करण्यात आली आणि तेव्हापासून त्यांना आपण सर्व महात्मा ज्योतिराव फुले असे म्हणायला लागलो व या पदवीला कुठलंही त्यापेक्षा मोठी पदवी असूच शकत नाही असं मला वाटतं. भारतरत्नसुद्धा त्या त्यासमोर फिका पडेल अशी ही पदवी आहे. अशा या महान आत्म्याला, या महान त्यांच्या महान कार्याला, त्यांच्या या पदवीला शतशत वंदन करते आणि माझ्या वाणीला इथेच विराम देते. जय ज्योती, जय क्रांती.